चांगली अशी प्रतिमा या न्यूज चॅनेलने तयार केलेली आहे. वेगवेगळ्या भागामध्ये आपल्या अहमदनगर जिल्ह्यात तसेच आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये देखील C24 news चॅनेलचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. पोलीस दलातर्फे सांगायचं झालं तर मी या निमित्तानं असं आवाहन करू इच्छितो की नागरिकांनी काही बेवारस वस्तू सार्वजनिक जागी जर दिसून आल्या तर त्यांनी तात्काळ 100 क्रमांकाला किंवा स्थानिक पोलीस स्टेशनला तात्काळ कळवावं, फोनवर माहिती द्यावी. त्याचप्रमाणे हल्लीच्या काळामध्ये तुमच्या मोबाईलवर मी बँकेचा कोणीतरी अधिकारी आहे, बँकेचा कर्मचारी आहे अशा पद्धतीने बतावणी करून तुमचा बँकेचा अकाउंट नंबर किंवा तुमचा पिन नंबर मागितला जातो आणि त्यानंतर काही वेळेस तुमचा आधार कार्ड नंबर देखील त्या ठिकाणी मागितला जातो. यापैकी कुठलाही क्रमांक आपण, मी या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो की कुणालाही कुठल्याही ज्याने कुणी मोबाईल केलेला असेल त्याला तुम्ही सांगू नका, त्याला तुम्ही देऊ नका. कुठलीही बँक किंवा कुठलीही आस्थापना आपली गोपनीय माहिती, आपला क्रमांक, अकाउंट नंबर हे आपल्याकडं मागत नाही. त्यामुळे कुणालाही आपली माहिती शेअर करू नका. पण सर्वांनी, सर्व नागरिकांनी सावध राहण्याची गरज आहे. आणि परत एकदा मी आपणा सर्वांना 15 ऑगस्ट निमित्त, भारतीय स्वातंत्र्याच्या वर्धापन दिनानिमित्त मी आपणास सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो.